आपण सर्व सेवक बांधवांना Nagesh Sharanagaतचा प्रेमपूर्वक नमस्कार. आज आपण गुरुपौर्णिमा निमित्त चर्चा करूया मार्गदर्शक व कार्यकर्ता आणि गुरु व सद्गुरू. तर आपण या चर्चेकडे यासाठी आपण वळत आहोत, कारण आपल्या या मार्गात थोडंसं किंचित संभ्रम आहे. कुणी मार्गदर्शकला गुरु म्हणतो आणि मार्गदर्शक की कार्यकर्ता, गुरु की सद्गुरू यावर खूप असं कन्फ्युजनसारखं होतो आणि सेवक हा सेवकाला सांगताना, सेवक हा सेवकाला सांगताना संभ्रमात घालत असतो. आणि म्हणून मला असं वाटलं आज आपण चर्चा करूया. मी माझं वैयक्तिक मत मांडतोय, बाकी खरं की खोटं हे तुम्हाला तय करायचं आहे, तुम्हाला विचार करायचा आहे. मी म्हणतो म्हणून तुम्ही खरी मानायचं नाही. आणि दोन हाताची विनंती आहे, व्हिडिओ कमी ऐकून मधातच बंद करू नये. सर्वात आधी आपण पूर्ण व्हिडिओ बघायचं, समजायचं आणि समजल्याच्या नंतर कमेंट करायचं, समजल्याच्या नंतरच बोलायचं. म्हणून दोन हाताची विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचं. आणि चला वळूया आपल्या विषयाकडे, मार्गदर्शक व कार्यकर्ता, गुरु आणि सद्गुरू. तर सेवक बांधवांनो, ज्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या मानव धर्माची स्थापना केली आणि स्थापना करून जेव्हा याचा प्रचार प्रसार सुरू केला, हळूहळू हा मार्ग नागपूरवरून तुमसर, नागपूरवरून हिंगणघाट, नागपूरवरून वर्धा, नागपूरवरून चंद्रपूर, नागपूरवरून सावनेर, असा थोडं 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 जेव्हा याचा प्रचार प्रसार होत गेला, हा मार्ग पसरत गेला. बाबांनी जेव्हा मार्गाची या मानवधर्माची स्थापना केली तेव्हा जेव्हा हळूहळू दूरचे लोक जुळायला लागले आणि लोकांची संख्या, मार्गात येणाऱ्यांची संख्या हळूहळू वाढू लागली, तर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी, महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी काही सेवकांना मार्गदर्शन केले, काही सेवकांना मार्गदर्शन केले आणि सर्वात आधी कार्यकर्ता म्हणून नेमणूक केली. आताचे जे मार्गदर्शक आपण ज्यांना म्हणतो त्यांना महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या काळामध्ये कार्यकर्ता म्हणत होते. म्हणजे मार्गदर्शक जर मार्गदर्शकाचा जर आपण विचार करायला गेला बाबांच्या काळात, तर मानव धर्माचे खरे आणि वन म्हणजे काय म्हणतात सिंगल, म्हणजे काय म्हणतात त्याला एकेरी जर कोणी मार्गदर्शक असेल, या मार्गाविषयी मुख्य मार्गदर्शक जर कोणी असेल तर ते आहेत महान त्यागी बाबा जुमदेवजी. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी मार्गदर्शन केले, मार्गदर्शक म्हणून मार्गदर्शन केले आणि कार्यकर्ता नेमले. कार्यकर्त्यांना जिम्मेदारी दिली की जो कोणी दुखी लोक तुमच्याकडे आले, जे कोणी दुखी सेवक आले, तर तुम्ही त्यांना या कार्याविषयी, हे कार्य कसे करायचे आहेत याविषयी तुम्ही सांगायचं, दुखी लोकांना सांगायचं, या मार्गाविषयी तुम्ही जागवायचं कार्य करा.
त्यावेळेस काय म्हटलं, जागवायचे कार्य करा. जो दुखी लोक येत होते आणि ज्या दुखी लोकांना, भुललेल्या भटकलेल्या अंधश्रद्धेमध्ये फसलेल्या लोकांना या कार्यविषयी जागविण्याचे कार्य करा. म्हणजेच त्यावेळेसचे जे कार्यकर्ता होते ते त्यांचा काम होता की दुखी कष्टी भुललेला भटकलेला जो मानव होता त्या माणसाला कार्याविषयी या मार्गाविषयी जागवण्याचे कार्य करायचे होते आणि करायला सांगितले आणि ते जागवण्याचे कार्य करत होते, म्हणून त्यांना कार्यकर्ता अशी पदवी संबोधण्यात आली. महान त्यागी बाबा जुमदेवजी मार्गदर्शक आणि त्या काळातले जे कार्यकर्ता जे जागवत होते ते कार्यकर्ता, मार्गदर्शक आणि कार्यकर्ता. आता महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी 3 ऑक्टोबर 1996ला जेव्हा शेवटचं श्वास सोडलं, शरीररूपी सोडून गेले आणि त्या काळानंतर हळूहळू हळूहळू सेवकांची संख्या वाढू लागली आणि सेवकांची संख्या जशी जशी वाढू लागली आणि या मार्गामध्ये पहिले कमी शिकलेले लोक होते, हळूहळू हळूहळू त्या कमी शिकलेले लोक पण त्या काळाचं शिक्षण आतापेक्षा जोरदार, पण अडाणी लोक होते, कमी शिकलेले लोक होते. आणि आता हळूहळू हळू जेव्हा 96 नंतर हळूहळू संख्या वाढली, आज सेवकांची संख्या भरपूर आहे, कधीकधी मोजू शकत नाही अशी संख्या झालेली आहे. त्यागी सेवकांची मोजणी होईल, पण साधे सेवक पकडून जर आपण मोजणी करायला गेलो तर सापडणार नाही, पण तरी पण आकडा कसा ना कसा लागेल. सेवकांची संख्या जेव्हा वाढली तेव्हा मुख्य मार्गदर्शक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी ज्यांनी कार्याविषयी जागवण्याकरता सांगितले असे कार्यकर्ताजी जे जागवण्याचे कार्य करत होते त्यांना आजच्या परिस्थितीमध्ये आपण जास्त शिकलेले लोक झालो आणि आपण लोकांनी त्यांना मार्गदर्शक अशी पदवी दिली. म्हणजेच महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या काळातले जे कार्यकर्ता होते ते आजचे मार्गदर्शक आहेत. आज त्यांना मार्गदर्शक ही पदवी देण्यात आली, पण महान त्यागी बाबा जुमदेवजीचा शब्द हा त्यांना कार्यकर्ता म्हणून होता. आता सर्व सेवक मंडळ त्यांना मार्गदर्शक असे संबोधतो. आता आपण गुरु आणि सद्गुरूकडे वळूया. गुरु आणि सद्गुरूकडे वळूया. तर सर्वात आधी आपण चर्चा करूया की जेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या भगवंताची प्राप्ती केली, भगवान बाबा हनुमानजीची प्राप्ती केली, त्यावेळेस बाबांना स्वयं भगवान बाबा हनुमानजी यांनी मार्गदर्शन केले आणि बाबांना हनुमानजी यांनी चार तत्व दिले. चार तत्व दिले म्हणजेच बाबांना जेव्हा जेव्हा मार्गदर्शनाची गरज पडत होती तेव्हा भगवान बाबा हनुमानजी त्यांना मार्गदर्शन करत होते. आणि बाबांनी हनुमानजीला भगवान न मानता या मार्गाविषयी, या याच्या गुणाविषयी, तत्वशब्द नियमाविषयी, या मार्गाच्या विषयी जेव्हा जेव्हा त्यांना गरज पडली, बाबाच्या मुखकमलातून हनुमानजी यांनी मार्गदर्शन केले. आणि म्हणून बाबांनी हनुमानजीला गुरु मानले, हनुमानजीला गुरु मानले. तर बाबाचे गुरु हनुमानजी. आणि मग महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी कार्यकर्ता नेमले. आताचे मार्गदर्शक त्या काळातले कार्यकर्ता, कार्यकर्ता ऑब्लिक मार्गदर्शक नेमले. आणि मार्गदर्शकांनी या मार्गाविषयी जागविला आणि जागविण्याचे कार्य केला, दुःखी कष्टी लोकांना जागविण्याचे कार्य केला. आणि जे दुःखी कष्टी लोक, ज्यांच्यापासून या दुःखी कष्टी लोकांना मार्ग मिळाला, असे कार्यकर्ता म्हणजेच मार्गदर्शकजी. म्हणजेच मार्गदर्शकजीपासून सेवकांपर्यंत सेवकांना योग्य असा मार्गदर्शन मिळाला. म्हणजेच आम्हा सर्व सेवकांसाठी आताच्या परिस्थितीत, सध्याच्या परिस्थितीत आम्हा सर्व सेवकांसाठी गुरुचा दर्जा मार्गदर्शकला जातो, गुरुचा दर्जा मार्गदर्शकला जातो. कारण आम्ही बैठकीमध्ये म्हणतो, आम्हा सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम, बाबांना माझा प्रणाम. तर त्या सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी सद्गुरू आणि आम्हा सर्व सेवकांना जो मार्गदर्शन करतो, आम्ही त्यांना मार्गदर्शकजी म्हणतो, पण ते सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांना आपण मार्गदर्शक म्हणजेच आपला गुरु. आणि आपल्या गुरुचा गुरु म्हणजे मार्गदर्शक साहेबांनी जे कार्यकर्ता ऑब्लिक मार्गदर्शक नेमले, तर त्यांचे गुरु महान त्यागी बाबा जुमदेवजी, म्हणजे गुरु महान त्यागी बाबा जुमदेवजी, कार्यकर्ता मार्गदर्शकांचे गुरु महान त्यागी बाबा जुमदेवजी, आपलं सेवकांचे गुरु मार्गदर्शक आणि मार्गदर्शकाचा गुरु महान त्यागी बाबा जुमदेवजी, म्हणजे गुरुचा गुरु हा सद्गुरू, सेवकांचं गुरु मार्गदर्शक आणि मार्गदर्शकाचा गुरु म्हणजे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी. आणि त्याच्यानंतर ज्यांनी बाबांना मार्गदर्शन केले, बाबांचे गुरु म्हणजे सद्गुरूचा गुरु हा भगवंत, सद्गुरूचा गुरु हा भगवंत, म्हणजेच सेवकाचा गुरु मार्गदर्शक, मार्गदर्शकाचा गुरु महान त्यागी बाबा जुमदेवजी म्हणजे सद्गुरू आणि सद्गुरूचा गुरु म्हणजे भगवंत. साधारणशी गोष्ट, एक छोटीशी लॉजिक सांगतोय, छोटीशी लॉजिक. या लॉजिकनुसार आपणच थोडा विचार करावा आणि त्यानंतरच बोलावं. जसं आपण शाळा शिकतो आणि आपण जेव्हा शाळा शिकतो, शाळेमध्ये जातो, तेव्हा आपला वर्ग शिक्षक हा आपल्यासाठी गुरु, म्हणजेच आपला गुरुजी, आपला क्लास टीचर म्हणजे आपला गुरुजी. आणि मग गुरुजीच्या वर तर कोण असते? हेडमास्टर. हेडमास्टर तर त्याला आपण मग काय म्हणतो? मुख्याध्यापक.
तो झाला मुख्याध्यापक आणि मुख्याध्यापकाच्या वरतं शिक्षण प्रणाली जे काही असतील ते. तर जो सर्वात वरच्या पोझिशनवर त्यांना वरून ऑर्डर येते, मुख्याध्यापकला वरून ऑर्डर येते आणि मुख्याध्यापक गुरुजीला ऑर्डर देते. त्याचप्रकारे भगवंत महान बाबा जुमदेवजी मार्गदर्शक आणि त्याच्यानंतर सेवक, ही एक प्रणाली आहे, ही एक रचना आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंटमध्ये नक्की नोंदवा. कमेंटमध्ये काय वाटते, मी जे बोललेले शब्द आहेत ते तुम्ही नक्की नोंदवा. पण इतकं पक्का आहे की महान त्यागी बाबा जुमदेवजींनी कधीही गुरुदक्षिणा घेतली नाही आणि गुरुपूजासुद्धा केली नाही. हे आहेत आपले मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी, ज्यांनी इतकं मोठं कार्य केलं, मानवाला जागविलं, दुःखी कष्टी लोकांना सुखी केलं आणि सुखी करूनसुद्धा सेवकांकडून एक रुपया स्वतःसाठी घेतलं नाही आणि कधीही कोणत्याही प्रकारची गुरुदक्षिणा मागितली नाही. आणि माझं जर बोलणं आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढेच बोलतोय, आपल्या शब्दांना विराम देतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार जी, नमस्कार जी, नमस्कार जी.